नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. गणेश जयंती विशेष आज आपण बदामाचे मोदक करणार आहोत. हे अतिशय शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक असे मोदक आहेत. चला मोदकाला सुरुवात करूया. खास बदामाचे मोदक करायचे, त्यासाठी वाटीभर बदाम घेतलेले आहेत. बदाम हे बुद्धिवर्धक आहेत. बदाम खाल्ल्यामुळे स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हे बदाम आपल्याला भाजून घ्यायचे. फ्लेम स्लो करून घेतलेली आहे. बदाम हे एकदम कडकडीत होईपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. सतत त्याला हलवायचं, भाजून घ्यायचं, खूप काळपट करायचे नाहीये. दोन मिनिटात बदाम चांगले कडकडीत भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. दोन चमचा तीळ घेतलेले, तीळ देखील आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे. गणेश जयंतीला तिळाचे मोदक खास केले जातात, त्यासाठी दोन चमचे तीळ देखील आपल्याला मोदकात घालायचे. तीळ चांगले चुटचुट उडत आहेत. एका मिनिटात तीळ भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. एक चमचा खसखस घेतलेली आहे, ती देखील भाजून घेऊ. खसखस लगेच भाजून होते. खसखस देखील काढून घेऊया. कढईमध्ये दोन चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. वाटीभर ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. चव तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. सर्व पदार्थ स्लो फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचे. नारळाचा चव खूप लालसर करून भाजायचा नाहीये. थोडासा मोकळा झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचा. तुपाचा नारळाचा मस्त घमघमाट येत आहे. गॅस बंद करून घेते. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये ठेवला तर खूप लाल होईल. बदाम थंड झालेले आहे, मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहे. मिक्सरवर याची भरड तयार करायची. पहा, बदामाची अशी भरड करून घेतलेली आहे, ती या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता भाजून घेतलेलं खोबरं देखील मिक्स करायचंय. खसखस, अर्धा चमचा वेलदोड्याची पूड, वाटीभर सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, बारीक करून घेतलाय, तो देखील यामध्ये मिक्स करून घेऊया. मोदक जर गोडीला जास्त हवे असतील तर गुळाचे प्रमाण वाढवलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं मिक्सरवर फिरवून घ्यायचं. सर्व पदार्थ मिक्सरवर चांगले एकजीव करून घेतलेले आहेत, ते ह्या पॅनमध्ये काढून घेते. भाजलेले तीळ घालून घ्यायचे. तीळ बारीक करायचे नाही, तीळ असेच आपल्याला मोदकामध्ये ठेवायचे. तीळ घातल्यानंतर परत एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मोदक तयार होईल असं चांगलं बाइंडिंग झालेलं आहे. पाक न करता झटपट असे हे मोदक तयार होतात. मोदक तयार करण्याचा साचा घेतलेला आहे, त्याला आतून पूर्ण तूप लावून घ्यायचं. साचा बंद करून घेतला. त्यामध्ये सारण मावेल तेवढं पूर्ण भरून घ्यायचं. आता वरचा साचा काढून घेऊया.
पहा, एक मोदक तयार झाला. तो या प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. गरज वाटली तर साच्याला परत आपण तूप लावून घेऊ शकतो. साचा बंद करायचा, त्यामध्ये सारण मावेल तेवढं पूर्ण भरून घ्यायचं. साचा काढून घेऊया. दुसरा मोदकही तयार झाला. या पद्धतीने सर्व मोदक बनवून घेऊयात. घेतलेल्या सर्व जिन्नसमध्ये अगदी मोजून केल्यासारखे अकरा मोदक तयार झालेले आहेत. असे हे बुद्धिवर्धक, शक्तिवर्धक मोदक आपण गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवूया. मोदकावर तुळशीचं पान देखील ठेवून घेऊया. असा हा बदामाच्या मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे. आपण प्रसाद तो ग्रहण करायचा आहे. या गणेश जयंतीला असे शक्तिवर्धक मोदक नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.